Hello friends, Trishool RDS आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक फिल्म review घेऊन येतोय, fussclass Dabhade. प्रचंड प्रतीक्षा होती marathi सिनेरसिकांना या चित्रपटाची आणि त्याहीपेक्षा या चित्रपटाच्या review ची सुद्धा सगळेजण आतुरतेने वाट बघत होते. मी हा चित्रपट फर्स्ट डे फर्स्ट शो बघितला, पण तरीसुद्धा काही माझ्या काही अडचणी उद्भवल्या ज्याच्यामुळे की मी ह्याचा review करायला इतका लेट झालेला आहे. सो त्याबाबत मी सर्वप्रथम ॲपॉलॉजी, दिलगिरी व्यक्त करतो. आणि कमिंग टू the point की हा चित्रपट कसा वाटला, आधीच मला स्पष्ट करू देत की मला हा चित्रपट बघायला जाण्यापूर्वी मी काही रिव्ह्यूज बघत होतो. बहुतेक काही मोठ्या सिटीजमध्ये काय म्हणूया आपण, प्रीमियरच्या आधीच काही स्पेशल शोज ठेवलेले असतील, I don't know. पण काही ॲप्सवरती ह्याचे review आले होते, काही वेबसाईट्सवरती ह्याचे review आले होते आणि ते रिव्ह्यूज, काही काही रिव्ह्यूज हे नकारात्मक होते. आणि ते वाचल्यानंतर मला असं वाटायला लागलं की बहुतेक हा मला पिक्चर काही विशेष आवडेल नाही आवडेल, कारण जो ट्रेलर होता तो बऱ्याच लोकांना, काही लोकांना छान वाटला, पण मला तरी स्वतःला ओके ओके वाटला होता. एक टिपिकल marathi मनोरंजनपर असा पिक्चर असेल का काय असं वाटलं होतं. आणि त्यामुळे ह्या भावना, या कल्पना मनामध्ये ठेवून हा चित्रपट जेव्हा बघायला गेलो, फारशी अपेक्षा नव्हती. मात्र हा चित्रपट बघताना it was quite entertaining. मला एक सुखद धक्का बसला आणि हा चित्रपट मला आवडला. येस, आणि तो आवडण्याचं कारणही म्हणजे खरं तर ना, हा चित्रपट आवडण्याचं मुख्य कारण शेवटचा अर्धा तास आहे. या चित्रपटाचा शेवटचा अर्धा तास. हा व्हिडिओ पूर्णपणे स्पॉइलर फ्री असल्यामुळे मी काहीही त्या चित्रपटातली गुपितं सांगणार नाहीये आणि त्यामुळे त्या शेवटच्या अर्धा तासात नेमकं काय मी डेफिनेटली नाही सांगणार आहे. पण एवढं नक्की की तो शेवटचा अर्धा तास येईपर्यंत मला असं वाटत राहिलं की हा काय पिक्चर बरोबर नाहीये, म्हणजे हा फक्त काय म्हणूया, फक्त मोठ्या लोकांनीच बघण्याचा आहे. आपण फॅमिलीला सोबत घेऊन जाणं, लहान मुलांना एस्पेशली नेणं बरोबर नाही. तीन पिढ्यांनी एकत्र मिळून हा चित्रपट बघणं म्हणजे काही बरोबर नाही असं वाटत होतं, उथळ आहे पिक्चर असं वाटत होतं. पण शेवटच्या अर्धा तासामध्ये जो काही संदेश दिलाय म्हणूया किंवा ज्या पद्धतीने ती स्टोरी बिल्डअप करण्यात आलेली आहे तो बघितल्यानंतर मग माझं मत असं बनलं की जर टीनेजर्स सर्व पिढ्यातले, म्हणजे एस्पेशली तिन्ही पिढ्यातले जर का लोक एकत्र मिळून, फॅमिलीतल्या लोकांनी एकत्र मिळून जर का हा पिक्चर पाहिलाच नाही तर जो उद्देश डोळ्यापुढे ठेवून लेखकांनी म्हणजे आपले हेमंत ढोमे यांनी जो हा चित्रपट लिहिलाय आणि दिग्दर्शित केलाय तो उद्देशच सफल होणार नाही. आणि तो उद्देश अतिशय चांगला आहे. तो काय उद्देश आहे ते मी आत्ता सांगणार नाही, ते मी डिस्क्लोज करणार नाही, नाहीतर सगळी ती चित्रपटातली सगळी मजाच हरवल्यासारखं होईल. पण एक लक्षात घ्या, ट्रेलरमध्ये जे दाखवलंय ना की केमिस्ट्री भावा बहिणींची, त्यात त्याचे दोघं भाऊ आणि एक बहीण, बहीण दाखवली क्षिती आणि सिद्धार्थ आणि अमेय, या तिघांच्या मधली जी काही केमिस्ट्री आहे त्यावरचा हा चित्रपट. किंवा कुटुंब आणि कुटुंबाच्या संदर्भात म्हणजे आता त्याच्यात ती निवेदिता सराफ आहे, राजन भिसे आहेत, राजन भिसे वडील आणि निवेदिता सराफ आई, या तिघांची. तर या सगळ्यांचं एक प्रकारचं बॉन्डिंग आणि मग मध्येच ती आत्या येते उषा नाडकर्णी. सो ह्या सगळ्यांचं सगळं गिव्ह अँड टेक, त्यांच्यातली केमिस्ट्री वगैरे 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 तुम्हाला सगळ्या रिव्ह्यूजमध्ये हेच सांगितलं जाईल आणि त्या पिक्चरच्या ट्रेलरमध्ये पण हेच दाखवलेलं आहे. मात्र हे म्हणजेच फक्त तो पिक्चर आहे असं नाही, तर त्याचा जो मुख्य धागा जो आहे, मी सांगणार नाहीच डेफिनेटली, कारण तो तर तुम्ही जाऊन बघायला पाहिजे. तर ते जे दोन भाऊ आणि एक बहीण जे आहेत, क्षिती जोग, siddharthchandekar आणि अमेय वाघ, हे केवळ ते तिघ भाऊ बहीण नसून तर तीन वेगवेगळ्या प्रवृत्तींचे प्रतिनिधी आहेत, तीन वेगवेगळ्या पर्सनॅलिटीजचे ते प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या समोर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या तीन वेगवेगळ्या समस्या आहेत त्यांचं ते प्रतिनिधित्व करतात. आणि या समस्या आपल्या समाजात, आपल्या अवतीभोवती तुम्हाला दिसतील, डेफिनेटली दिसतील. पण गंमत म्हणजे आपल्या बॉलिवूडच्या चित्रपटांमध्ये असेल किंवा आपल्या marathi चित्रपटांमध्ये असेल, या समस्यांची चर्चा असलेले चित्रपट आजकाल बनतच नाहीत. आणि भले निदान विनोदी अंगाने का विना, पण ह्याच्या संदर्भात काहीतरी चित्रपटातून काही संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो का, तसंही होताना दिसत नाही. फार रेअरली असे काही पिक्चर येतात की जे एकाच वेळेला नर्म विनोदी पण असतात आणि त्याच वेळेला त्याच्यातून काहीतरी एक भावार्थ पण सांगितला जातो. शेवटी ती समस्या, त्या समस्येच्या संदर्भातलं निदान 100% सांगितलं जाईलच असं नाही, पण शेवटी ह्याच्यावरती एक मनुष्य म्हणून आणि या कुटुंबाचे सदस्य म्हणून आपण काय करू शकतो हे अतिशय छान आणि मोकळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न हेमंत ढोमे यांनी केलेला आहे. त्यासाठी त्यांना फुल मार्क्स. आणि खरोखरच मी जसं म्हटलं, 3/4 चित्रपट बघताना असं वाटत राहिलं की काय चित्रपट बनवलाय हा. एंटरटेनिंग तर होताच, त्या पहिला जो 3/4 आहे तो एंटरटेनिंग आहेच, त्याबाबत प्रश्नच नाही. पण काही काही टप्प्यांवरती असं यायला लागलं होतं की हे खूप ऑकवर्ड सिच्युएशन्स होणार आहेत जर तीन पिढ्यांनी एकत्र मिळून हा पिक्चर पाहिला तर. पण जरी तसं वाटलं तरी त्या फिलिंगवरती ओव्हरकम करायला पाहिजे त्या तिन्ही पिढ्यांनी एकत्र बसून पिक्चर बघताना, कारण तो पिक्चर बघताना तो शेवटचा जो अर्धा तास आहे त्याच्यात तुम्हाला त्या सगळ्याचं एक्सप्लेनेशन मिळून जाईल. आणि मला खात्री आहे की कितीही जरी बघताना ऑकवर्ड वाटलं तरी सुद्धा ॲट the end ज्या कारणासाठी हे सगळं बनवलंय, ज्या कारणासाठी हा पिक्चर बनवलाय, ते कारण अतिशय महत्वाचं आहे. आणि तो मोकळेपणा, ती चर्चा ही आपल्याकडच्या फॅमिलीजमध्ये, आपल्याकडच्या कुटुंबांमध्ये ही होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ग्रामीण भागात तर सोडाच, पण शहरी भागात सुद्धा यावरती फारशा चर्चा होत नाहीत मोकळेपणाने. तिन्ही पिढ्या एकत्र बसून चर्चा करताना दिसत नाहीत, हे वास्तव आहे. आता हळूहळू थोडासा बदल होत असेल कालांतराने, नाही असं नाही, पण मेजॉरिटी किती जरी पुढारलेले पुढारलेले म्हटलं तरी त्यांच्यात एकत्र मिळून चर्चा होणं, संवाद होणं या गोष्टी होत नाहीत आणि त्यामुळेच तर सगळे कुठे कुठे लोक चुकीच्या दिशांना भरकटले जातात, हे आपण बघतोय, वास्तव आहे. तर या चित्रपटातून खूप छान पद्धतीने संदेश दिलेला आहे. तीन वेगवेगळ्या प्रवृत्ती, त्यांचं प्रतिनिधित्व हे तिघजण करतायत आणि सगळ्यांचं ऍक्टिंग सुपर्ब आहे. हे अमेय क्षितिजोग आणि तुमचे siddharthchandekar, nivedita saraf, rajanbhise हे तर ग्रेट आहेतच, त्याबाबत प्रश्नच नाही. उषा नाडकर्णी ग्रेटच, मानलंच पाहिजे. पण काही जण भाव खाऊन गेलेले आहेत ह्या चित्रपटामध्ये. त्यापैकी एक म्हणजे आपला hareeshdudhade, हा एक चांगला कलाकार आहे, आपल्याला माहिती आहे, वेगवेगळ्या सिरियल्समध्ये, वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये त्याला आपण बघितलेलं आहे. त्यांनी क्षितिजोगचा नवऱ्याचं काम केलंय, चांगलं केलंय काम. त्याच पद्धतीने जी नवीन हिरोईन आहे या चित्रपटातली, अमेय वाघची हिरोईन दाखवलेली आहे, तिचं नाव आहे राजसी भावे. ती लाजवाब, छान केलं ऍक्टिंग तिने आणि तिने ती ऍक्सेंट छान घेतली आहे, गावाकडची ऍक्सेंट, सगळ्यांनीच ऍक्सेंट ती सुंदर पकडलेली आहे, मानलंच पाहिजे. आणि राजसी भावेचं ऍक्टिंगही छान आहे, तिला भविष्यकाळ चांगला आहे, ऍक्टिंग जबरदस्त आहे, तिच्याकडे टायमिंगचा सेन्स आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. तर मग और क्या कहने, मस्तच. म्हणून तर तो पहिला हाफ जो आहे ना इतका इंटरेस्टिंग आहे, इतका भन्नाट आहे, खूप मस्त, बघायलाच पाहिजे, अवर्णनीय. सो राजसी भावेचं काम तर छान आहेच आहे हिरोईन म्हणून, पण हिरोईनची मैत्रीणच्या भूमिकेमध्ये तृप्ती शेडगे जी आहे तिने खाऊन टाकलाय पिक्चर, तिने हा पिक्चर खाऊन टाकलाय. फक्त एकच वाईट वाटत राहतं की सिद्धार्थ चांदेकरची हिरोईन म्हणून ती यायला हवी होती का, असं शेवटी वाटत राहतं. कारण सेकंड हाफमध्ये तृप्तीच्या वाट्याला फारसा रोल आलेला नाहीये. म्हणजे आता हेमंत ढोमेला एकच माझी तक्रार आहे की हेमंत ढोमेनी कुठेतरी siddharthchandekar आणि तृप्ती शेडगे यांचं सेकंड हाफमध्ये काहीतरी जुळतंय असं त्याला दाखवायला हवं होतं. बट अदरवाईज येस, तृप्ती शेडगेला आणखीनही अशाच धमाल, विनोदी किंवा रोमॅन्टिक अशा टाईपच्या चित्रपटांमध्ये बघायला आवडेल. रोमॅन्टिक पेक्षा सुद्धा romantic comedy पाहिजे, comedy एलिमेंट पाहिजे, तरच तृप्ती शेडगेचा जे तिच्यातला जो तो टॅलेंट आहे ना तो असा वरती येताना तुम्हाला दिसेल. तृप्ती शेडगे, मी पहिल्यांदाच तिची ऍक्टिंग बघतोय आणि जबरदस्त, शी हॅज the potential, तिने खाऊन टाकला चित्रपट. आणि दुसरं म्हणजे मिताली मयेकर आणि सुयोग गोऱ्हे, छोट्या भूमिका आहेत त्यांच्या, एस्पेशली सुयोगची खूपच छोटी भूमिका आहे, पण मिताली मयेकरची बऱ्यापैकी येते, मधून मधून येते भूमिका आणि छान आहे रोल तिचाही आणि तो तिने उत्तमपणे निभावलेला आहे. सो एकंदरीत आणि एक दोन गाणी आहेत या चित्रपटामध्ये.
आणि फारशी विशेष लक्षात राहण्यासारखी नाही आहेत, पण एक दोन गाणी छान आहेत. एक इंट्रोचं जे गाणं आहे मस्त आहे ते गाणं, मला आवडलं. आणि नंतर ना एक ड्रीम सिक्वेन्स टाईप गाणं आहे आणि तेही छान आहे, मस्त आहे. ते मध्येच कुठेतरी येतं, फर्स्ट हाफमध्येच येतं बहुतेक, पण आहे. अशी दोन छान गाणी आहेत मस्त. बाकी डोक्याला झंझटवाला हा पिक्चर नाहीये. जरी संदेश देण्याचं काम याच्यातनं केलेलं असलं तरी सुद्धा म्हणजे तुम्ही ते नकारात्मक रिव्ह्यूज बघून वाचून मग हा पिक्चर बघायला जाऊ नका. उलट ते जे नकारात्मक जे काही लिहिलेलं आहे ना की सेकंड हाफ हा भलता ताणलेला आहे, फर्स्ट हाफ मस्त आहे वगैरे वगैरे, असं बिलकुल नाहीये. सेकंड हाफ जो आहे त्यात तो ज्या कारणासाठी हा पिक्चर बनवलाय ना त्याचा ते मर्म आहे ते सेकंड हाफमध्ये. म्हणजे तुम्हाला कितीही नावडणारं असलं, तुम्हाला कितीही अपचन करणारं असलं समजा, किंवा ते लांबण लावणारं जरी वाटलं, मला तरी एस्पेशली वाटलं नाही, ते काही लांबण लावणारं वाटलं नाही. आणि तुम्हाला खरंच सांगतो, मला मुळात तर हे टिपिकल जे फॅमिली मेलोड्रामावाले जे पिक्चर असतात ते मला खरं म्हणजे आवडत नाहीत. मला अतिशय एंटरटेनमेंटवाले मसाला मूवीज असतील, ॲक्शन, सायफाय, थ्रिलर्स असले मला खरं म्हणजे आवडतात. पण तरी review करायचा म्हणून चित्रपट बघायला गेलो, पण सरप्रायझिंगली मला हा पिक्चर आवडला. म्हणजेच कुछ तो बात होगी. त्याच्यामुळे हा पिक्चर मला आवडला. आणि Hemant Dhome, kudos to you. खूप छान एफर्ट्स आहेत, सगळ्या कलाकारांनी एफर्ट्स घेतलेले आहेत. आणि खरोखर कुठल्याही VFX न ठेवता, असे हजारो कोटी असे ओतून बितून असं काहीही न करता तरीही एक छान पिक्चर बनवता येऊ शकतो, हे हेमंत ढोमे यांनी दाखवून दिलेलं आहे. सो लगे रहो. आणि यातल्या सगळ्या कलाकारांना खूप खूप शुभेच्छा. सर्वच निर्माता दिग्दर्शक यांना सुद्धा शुभेच्छा. ती जी दोन गाणी जी आहेत जी मी म्हणतोय त्यासाठी ते गायक आणि संगीत दिग्दर्शक यांच्यासाठी सुद्धा आणि कवी सुद्धा, त्या सगळ्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि माझी अपेक्षा, जरी मी लेट आता हा review आणलेला असला तरी सुद्धा माझी अशी अपेक्षा आहे की आज आहे बुधवार, मी बुधवारी हा review रेकॉर्ड करतोय, तर माझी अशी अपेक्षा आहे की बुधवार गुरुवारमध्ये या दोन दिवसामध्ये तुम्ही इतक्या संख्येने हा चित्रपट बघायला थिएटरमध्ये जावं marathi रसिकांनी, की थिएटर चालकांना अशी इच्छा व्हावी की नाही यार अजून एक आठवडा आपण या चित्रपटाला द्यावा. हा चित्रपट अजून एक आठवड्याचं पोटेन्शियल ठेवून आहे हे लक्षात येईल. कारण मित्रांनो, शनिवार रविवारमध्ये खरोखर या चित्रपटाने बऱ्यापैकी व्यवसाय केला, छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा चालला बऱ्यापैकी हा पिक्चर, नाही असं नाही. परंतु भीती आता अशी आहे की आता तो शाहिद कपूरचा पिक्चर येतोय या शुक्रवारी आणि अजून कुठले कुठले येणार असतील I don't know. पण मग त्या पार्श्वभूमीवरती fussclass Dabhadeला एक आठवडा अजून मिळेल का नाही मिळेल, मे बी पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी मिळेल सुद्धा, पण इतर जी काही शहर आहेत त्या ठिकाणी I doubt की दिलं जाईल. सो तसं fussclass Dabhadeला आणखीन एक आठवडा मिळावा यासाठी marathi सिने रसिकांनी मोठ्या संख्येने हा पिक्चर बघायला जावं. एस्पेशली कॉलेज वयीन जी मुलं आहेत ना त्यांनी तर हा पिक्चर बघायलाच पाहिजे. खूप चांगलं मार्गदर्शन त्याच्यातून आहे, एंटरटेनमेंट पण आहे, चांगलं मार्गदर्शन पण आहे. आणि कितीही ऑकवर्ड वाटलं तरी तुमच्या तुमच्या आई वडिलांना घेऊन हा पिक्चर बघा.
तुमच्या आजी आजोबांना घेऊन सुद्धा हा पिक्चर बघा, आवश्यक आहे. तुमच्या भावा बहिणींच्या सोबत हा पिक्चर बघा. तुमचं जर कोणी फिऑन्से वगैरे जे असतील, तुम्ही नवरा बायको वगैरे, त्यांनी सगळ्यांनी मिळून हा पिक्चर बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. वेगवेगळ्या समस्यांच्या वरती भाष्य केलेलं आहे. सो चलो, मी हा review इथेच थांबवतो आणि बघत राहा Trishool RDS. छान छान नवीन नवीन ताज्या ताज्या चित्रपटांचे फिल्म रिव्ह्यूज या Trishool RDS मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याच पद्धतीने फक्त चित्रपटांचे रिव्ह्यूज नाही, वेगवेगळ्या राज्यस्तरीय, राष्ट्रस्तरीय आणि इंटरनॅशनल अशा वेगवेगळ्या विषयांच्या वरती आपण व्हिडिओज घेऊन येत असतो तुमच्यासोबत. तर बघत राहा Trishool RDS. अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. Okay, bye, take care.